Hi everyone, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला, अगदी मॉर्निंगपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, अंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि आता डायरेक्ट स्वयंपाकापासून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे, कारण बरेचदा मी माझं morning routine तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. सो चला, आज मी मस्तपैकी अशी झणझणीत जे आहे ना panner butter masala बनवणार आहे. सो आमच्याकडे वेदांतला पनीरची भाजी खूपच जास्त आवडते, म्हणजे त्याचं जर मनाप्रमाणे झालं ना तर भेंडी आणि पनीर दोनच भाज्या किचनमध्ये बनणार. सो त्याला या दोन भाज्या खूप जास्त आवडतात. या व्यतिरिक्त तो सगळ्या भाजी म्हणजे खाण्यासाठी इतके नखरे करतो ना की खूपच जास्त. त्यामुळे मी एक्स्ट्राचं पनीर म्हणजे अर्धा किलो पनीर जे आहे मी बोलवून घेतलेलं आहे, त्यातला अर्धा बनवते आणि अर्धा जे आहे मी त्याचं छान मस्तपैकी असं चिली पनीर जे आहे एखाद्या वेळे बनवून देणार. सो पनीर खूप हार्ड होतं, त्यामुळे मी इथे चाकूच्या साहाय्याने छान छोटे छोटे क्यूब्स इथे बनवून घेतलेले आहे, कारण मला मुलांना म्हणजे खाण्यासाठी सुद्धा भाजी आणि चपातीच द्यायची आहे, त्यानंतर टिफिनवर सुद्धा द्यायची आहे, म्हणून मी अगदी छोटे छोटे क्यूब्स इथे बनवून ठेवले. त्यानंतर जो म्हणजे वाचलेला पनीर होता ना तो मी एका डब्यामध्ये झाकून ठेवून दिलं. त्यानंतर बघा, मी आधी काय करते ना, बटर जे असतं ना बटरमध्ये पूर्ण पनीर जे आहे ते फ्राय करून घेते, कारण डायरेक्ट पनीरची भाजी घरात कुणालाच आवडत नाही, म्हणून मी पनीर थोडं असं लालसर तळून घेते. सो त्यासाठी इथे मी बटर घेतलेलं आहे. सो यावेळी मी म्हणजे तीनशेचं बटर घेतलेलं आहे, नाहीतर मी दरवेळी जे आहे ते अमूल बटरच आणत असते. सो आता हे ट्राय करून बघूया. तर बघा, इथे मी थोडं बटर डायरेक्ट थोडं पातेलीला लावून घेतलं आणि त्यामध्ये जे आहे हे पनीर पूर्णपणे असे तळून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी तीन ते चार कांदे घेतलेले आहे आणि तीन मोठे टमाटर घेतलेले आहे, कारण ग्रेव्ही मी घरीच बनवणार आहे. सो बाहेरून मी सुहाना बटर मसालासुद्धा मागवलेला आहे, तरी पण मी नेहमी ग्रेव्ही जी आहे ती घरीच बनवत असते. त्यानंतर चार ते पाच जे आहे ते हिरवी मिरची घेतली, थोड्या लसण पाकळ्या घेतल्या आणि छोटंसं आल्याचा तुकडा घेतला. सो अशा पद्धतीने मी हे छोटे मोठे मसा म्हणजे घरी मसाला जो आहे तो बनवून घेत असते. त्यानंतर बघा, इथे सगळी प्रिपरेशन करून घेते, तोपर्यंत मी एका साईडला जे आहे ते पनीरसुद्धा तळून घेत आहे आणि दुसऱ्या साईडला माझी भाजीची सुद्धा तयारी चालू आहे. आणि चिऊ वेदू पण उठलेली आहे. सो चिऊची अंघोळ झाली, तिची तयारी पण झाली. थोडा तिचा ड्रेसचा हुक जो आहे तो तिच्याने लागत नाही म्हणून मी तिला लावून देऊन दिलं. सो मी पनीर जे ग्रेव्ही तयार करते ना ती सुद्धा बटर आणि थोडा ऑइलमध्ये करत असते, कारण बटर मसाला आहे त्यामुळे मला बटर भरपूर लागत असतो. सो बघा यामध्ये छान असं बटर आणि ऑइल मस्तपैकी असं गरम होऊ दिलं. त्यात थोडी जिरा आणि थोडं जे असतं हिंग त्याचा तडका दिला. त्यानंतर लगेच मी तिथे लसूण पाकळ्या घालून घेतले आणि कांदासुद्धा घालून घेतला. कांदा थोडा वेळ शिजू दिला. छान शिजलं की यामध्ये जे आहे ना मी काजूचे तुकडे जे असतात ते टाकून घेते. सो दहा ते बारा मी काजू टाकते, याने म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान येत असते आणि ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त बनत असते. सो बघा अशा पद्धतीने का कांदे आणि ब काजू जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आणि लगेच मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेले आहे. टोमॅटो छान शिजले पाहिजे म्हणून मी लगेच जे आहे ना मीठ घालत असते. सो हीच भाजी नाही तर कुठलीही भाजी माझ्या किचनमध्ये बनवत असेल तर मी मीठ जे आहे टोमॅटो घातल्यानंतर लगेच मी मीठ घालत असते. त्यानंतर बघा कोथिंबीर कोथिंबीर छान बारीक करून मी ऑर्गनाईज करून ठेवली असते डब्यामध्ये, वॉश करून असते, म्हणजे जेणेकरून मला लगेच ते म्हणजे कुठल्याही भाजीमध्ये जे आहे ते घालता येते. सो ग्रेव्हीमध्ये मी थोडी कोथिंबीरसुद्धा घातली आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता छान अशी ग्रेव्ही जी आहे ते मी तयार करून घेत आहे. आणि यामध्येच मी थोडे सुके मसालेसुद्धा घालून घेते आणि साईड बाय साईड जे आहे इकडे टोमॅटो शिजेपर्यंत साईड बाय साईड माझं उपम्याची तयारी जी आहे ती सुद्धा चाललेली आहे. आणि उपम्यासाठी इथे मी थोडं कांदा कट केला, थोडे दोन तीन मिरच्या घेतले आणि इथे उपमा असो किंवा कुठलाही नाश्ता असो वेदांतला त्यामध्ये शेंगदाणे घातलेले खूप आवडतात, त्यामुळे मी इथे शेंगदाणेसुद्धा घातले आणि साईड बाय साईड मी इथे जी पनीरची ग्रेव्ही बनवत आहे त्यामध्ये मी मसालेसुद्धा घातले. सो एक ते दीड चमच मी हळद घातली, त्यानंतर एक चमच जे आहे ते तिखट घालून घेतला आणि या यामध्ये जे आहे ना वरून मी सुहाना बटर मसाला असतो तो मी म्हणजे त्यातला अर्धा पॅक जो असतो ना तो मी इथे घालून घेते. सो खरंच सांगू तर हा मसाला खरंच खूप चांगला आहे आणि इन्स्टंट जर बनवायचं असेल तुम्हाला तर तुर पूर्ण असं पॅकेट जे आहे ना म्हणजे टोमॅटोच्या प्युरीमध्ये आपण हा डायरेक्ट पॅकेट टाकून आपण panner butter masala हॉटेलसारखा बनवू शकतो. सो मला थोडी ग्रेव्ही जास्त बनवायची होती म्हणून मी कांदा वगैरे सगळ्याचं यूज केलेला आहे. त्यानंतर इथे ग्रेव्ही टाकून घेतली आणि साईड बाय साईड बाजूला तेलसुद्धा तापलं होतं म्हणून दोन्ही हात म्हणजे जे आहे ते चाललेले आहे. एक जे आहे ग्रेव्ही छान अशी झाली होती म्हणून म्हटलं थोडं थंड होऊ देऊया, नंतर मिक्सरमधून बारीक वाटण जे आहे ते तयार करून घेईन. तोपर्यंत इथे गॅस रिकामा झाला होता म्हणून म्हटलं चला आता चपात्या घालून घेते आणि साईडला उपमासुद्धा माझा झालेला होता. सो बघा असं झणझणीत छान असं उपमा आणि चपात्या वगैरे मुलांना खायला दिल्या ना तर बघा अगदी दिवसभर म्हणजे त्यांना खूप जास्त अशी भूक लागणार नाही आणि अगदी पोटभर ते जेवण करतील. सो काय होते ना, स्कूलच्या टाईममध्ये म्हणजे बरोबर रुटीन जो आहे तो सुरू असतो आणि जसं समर आत्ताच गेला, समरमध्ये रुटीनचं खरंच सांगू तर खूप अस्ताव्यस्त झालं होतं. ब्रेकफास्टच्या टाईमवर जेवण, जेवणच्या टाईमवर ब्रेकफास्ट अशा प्रकारचं होत होतं. सो आत्ता स्कूल चालू झाली म्हणजे परफेक्ट रुटीन जो आहे तो मुलांचा, माझं आणि घराचं सुद्धा म्हणजे चालू झालेला आहे. सो उपम्यामध्ये मी काय करते ना, जेव्हा रवा भाजून घेते ना तेव्हा मी गरम पाणी घालत असते. गरम पाण्याने उपमा असतो ना तो खूप असं सॉफ्ट बनत असतो आणि मुलांनाही मग खूप जास्त आवडत असते. त्यानंतर इथे ग्रेव्ही जी आहे ती थंड करून झालेली आहे. सो आता ग्रेव्ही छान मिक्सरमधून जे आहे ते वाटण तयार करून घेणार आणि तेवढ्याच वेळात मी इथे चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. सो बघा अशा पद्धतीने जर तुम्ही panner butter masala केला ना, सो खरंच सांगू तर एकदम रेस्टॉरंटसारखं टेस्ट जो आहे तो होत असतो.
मी इथे एक टिप्स देते.
म्हणजे ग्रेव्हीमध्ये जर तुम्ही एक बीटरूट जर नाही का चिरून त्याचे काप जर टाकले ना तर म्हणजे बटर मसाल्याचं कलर जो आहे ना तो खूप छान असा रेडिश कलर जे आहे ते होत असतं. सो मला लक्षात काही राहिलंच नाही सकाळच्या गडबडीमध्ये, सो ते माझ्या हातातून स्किप झालेलं आहे. सो तुम्ही स्किप करू नका, फूड कलरच्या ऐवजी तुम्ही बीटरूटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे बघा छान मिक्सरमधून बारीक असं वाटण करून घेतलं आणि आता लगेच फोडणी देऊन देते. सो एका त्याच पातेलीमध्ये सेम जिथे मी ग्रेव्ही तयार केली तिथेच मी भाजीची फोडणी जी आहे ती देणार आहे. सो इथे थोडा ऑइल टाकला आणि थोडा बटर घातला आणि मला बटर मसाल्यामध्ये बटर खूप जास्त लागत असते, त्यामुळे मी शक्यतो जास्तीत जास्त बटर वापरण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीला कुठलाच फूड कलर न वापरता बीटरूटसुद्धा वापरले नाही तरी कलर खूप छान आलेला आहे. आणि असं छान एक उकळी काढून घेतली आणि त्यान त्यामध्ये लगेच जे आहे ते पनीरचे जे तळून ठेवलेले क्यूब्स होते ना ते मी इथे घालून घेतलेले आहे. आणि छान याला आता पाच मिनिट जे आहे ते शिजवून घेणार आहे. आणि खरं सांगू तर पनीर खूप छान मिळते आमच्याकडे, ज्यामुळे पनीरची टेस्ट खरंच खूप भन्नाट लागत असते. सो आता इथे झाकण झाकणी झाकून जे आहे ना पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायला मी बाजूला ठेवली. त्यानंतर गॅस ऑफ केला, झणझणीत भाजी माझी तयार झालेली आहे. त्यानंतर उपमाही झाला आणि लगेच चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. सो चला आता माझा पूर्ण स्वयंपाक आवरला आणि अशा पद्धतीने भरभरून टिफिनसुद्धा भरून झालेला आहे. सो मुलांना पनीरची भाजी खूप जास्त आवडते म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये चपात्या आणि भाजी, त्यामध्ये थोडंसं उपमा आणि एका डब्यामध्ये ॲपल जे आहे ते असं कापून दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने टिफिन झालं. त्यानंतर मी गेली मुलांना सोडासाठी. सो दोघंही मस्तपैकी रेडी झाले होते. आणि खरं सांगू तर मुलांना रेडी करण्याचा प्रश्न सध्या तरी मला म्हणजे नाही आहे, कारण दोघंही मोठे झाले आणि त्यामुळे दोघंही आपापली तयारी जी आहे ते करून घेतात. सो बघा खाली इतकं छान ग्रीन ग्रीन झाडं होते म्हणून म्हटलं चला एक झलक तुम्हालाही दाखवून द्यावं. त्यासोबतच आली मी बाहेरून. त्यानंतर लगेच तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, ते म्हणजे मी माझ्या गार्डनसाठी झाडांसाठी जे आहे ते अशा प्रकारचे स्टँड बोलवले आहे. ॲक्च्युली खूप दिवसाआधी मला एक कमेंट आली होती की बाल्कनी सारखी सारखी वॉश करण्यापेक्षा असे स्टँड बोलवून घ्या. सो त्यांनी सांगितलं, मला पटलंही, पण मी तेव्हा काही बोलवले नाही आणि आता बोलवले. सो हे राहिलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. सो तुम्ही इथे बघू शकता इतके छान दिसताय ना, स्टँडही खूप छान आले, पण कमी पडले, त्यामुळे बाकी कुंड्या मी अशाच रिकामे ठेवलेल्या आहे. सो त्यांच्यासाठी सुद्धा स्टँड मी लवकरच बोलवून घेणार. त्यानंतर आली किचनमध्ये. किचनमधला सगळा पसारा जो आहे तो आवरून घेतलेला होता आणि आज मला एक खूप महत्त्वाचं काम करायचं होतं, ते म्हणजे आता स्कूल चालू झालेली आहे, त्यामुळे रोज टिफिनसाठी भाजी चपातीसोबत एक्स्ट्रा वस्तू मी देत असते, जसं मी तुम्हाला नेहमीच व्हिडिओत शेअर करत असते. सो आज मी जे ढोकळ्याचं प्रीमिक्स जे आहे ना ते मला बनवायचं होतं. पूर्ण समर गेला, आम्ही ढोकळा काही खाल्लोच नाही. सो मी स्कूल टाईममध्ये जे आहे ना भाजी चपातीसोबत ढोकळा किंवा एखादं असं छोटे मोठे ब्रेकफास्टचे पदार्थ जे आहेत ते माझे ठरलेले असतात, ते देत असते. त्यासाठी इथे मी बघा एक किलो जे आहे तांदूळ घेतलेला आहे आणि पाऊण किलो चणा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर एकशे पन्नास ग्रॅम जे आहे ना उडद डाळ आणि एकशे पन्नास ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे आणि सगळं असं मिश्रण जो आहे तो मिक्स करून घेतला. सो आता माझ्याकडे अजिबात वेळ नाही की मी हे म्हणजे वॉश करून याला सुकवायला ठेवणार. आणि खरं सांगू तर मी म्हणजे चा तांदूळ वगैरे जे आहे ना ते कधीच असे वॉश करत नाही जे मला दळणासाठी लागतात. सो बघा एक माझ्याकडे व्हाईट असं सुती कापड होतं, त्याला छान घट्टसर मी पिळून घेतलं आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण जे आहे मी असं पुसून घेतलं. सो बघा अशा पद्धतीने छान असं कापडाने पुसून घेतलं ना तर जे काही कडधान्याला पावडर वगैरे लागलेलं असतं ना ते निघून जातं आणि लगेच आपल्याला म्हणजे चक्कीवर जाऊन दळण आणण्यासाठी खरंच खूप सोपं जात असतं. लगेच चक्कीवरून जे आहे ते छान असं पिसवून आणलेलं आहे आणि या पिसवलेल्या मिश्रणमध्ये आपल्याला परत काही वस्तू ज्या आहेत ते घालायच्या आहे. त्यासाठी इथे बघा मी ऐंशी ग्रॅम जे आहे ते मीठ घेतलेलं आहे, साठ ग्रॅम जे आहे ते सो खाण्याचा सोडा असतो ना तो घेतलेला आहे, ऐंशी ग्रॅम जे आहे लिंबू सत्व घेतलेला आहे आणि एकशे पन्नास ग्रॅम मी साखर घेतलेला आहे. सगळं मोजमाप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्यासोबतच साखर आणि लिंबू सत्व जे आहे ना ते थोडं ठोकळ असतं, त्यामुळे मी मिक्सरमधून जे आहे ते काढून घेते, म्हणजे अगदी बारीक पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. सो माझ्या काही लक्षातच राहिलं नाही, मी म्हणजे या मिश्रणमध्ये मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. सो चला असू द्या, आता मी हे मिश्रण पूर्णपणे बारीक करून घेते आणि खरं सांगू तर ढोकळा खरंच खूप छान बनत असते. सो बघा मिश्रण अगदी बारीक करून घेतला आणि लगेच मिश्रणामध्ये मिक्स करून घेतला. वरून सोडा जे आहे मी पूर्ण हे मिश्रण मिक्स केल्यानंतर घालणार आहे, कारण काय होते ना, जर डायरेक्ट आपण सोडा यामध्ये मिक्स केलं तर बरेचदा आपल्याला हे मिश्रण फिरवावं लागते. त्यासाठी मी सोडा जेव्हा शेवटी पूर्णपणे रेडी होईल ना हा मिश्रण तेव्हा मी सोडा घालणार आहे. सो बघा अगदी पूर्ण असं चम्मचच्या साहाय्याने पूर्ण मिश्रण फिरवून घेतलं आणि खरं सांगू तर आता तीन महिन्याचं टेन्शन माझं निपटलेलं आहे. एक दिवसाच्या गॅपमध्ये मी हे ढोकळं मुलांना देऊ शकते. तसंही माझ्या मुलांना ढोकळा हा पदार्थ खूपच जास्त आवडत असते. सो अशा पद्धतीने होतं माझं आजचं रुटीन, टिफिन रेसिपी, माझे घरातील कामं. यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.